आता लोकसभेची निवडणूक लागली, आढळराव पाटील की डॉक्टर अमोल कोल्हे?
हा, नाही, आपल्या अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे का?
शरद पवार म्हणजे आमच्या जुना जाणता माणूस आहे पवार.
म्हणजे तुमचं मत कोल्हेला शरद पवारांमुळे?
शरद पवारमुळे.
पण आता राष्ट्रवादीचे दोन गट पडलेत, अजित पवार गट आणि शरद पवार गट.
आम्हाला माहिती आहे, आम्ही शरद पवारच्या बाजूने, अजितदादाच्या बाजूने नाही.
मग तुमचं मत डॉक्टर अमोल कोल्हेला. मग शिवाजीराव आढळराव पाटील 15 वर्ष खासदार होते, त्यांना का बरं नाही?
किती असू, पण ते आम्हाला नाही पसंत. आम्हाला शरद पवार पसंत नाही.
मला सांगा, अजित पवार 70,000 कोटीचा घोटाळा हे सांगितलं बरोबर ना? आता कुठं येतो? तिकडंच. मग त्यांच्यावर कारवाई का नाही? आणि मी एक तुम्हाला सांगतो, आढळराव पाटील हे आमचे काही विरोधक नाही आहेत, पण माझं एक म्हणणं आहे, एकदा वय झाले, आपण सांगतोच वडिलांना पण ना, बाबा तुम्ही आता शांत बसा, त्यांनी आता शांत बसावा. अमोल कोल्हे हे तडफदार नेतृत्व आहे, माणूससुद्धा चांगला आहे, भ्रष्ट माणूस नाही आहे तो अजिबात. मला हे नाही बोलतं का तो एक कलाकार आहे किंवा काय, पण त्या माणसाचं काम चांगलंच आहे.
पण विरोधक असा आरोप करतात की 5 वर्ष ते जनतेत फिरलेच नाही.
विरोधकांचं कामच आहे. विरोधकांचं कामच आहे ते. मला सांगा, प्रत्येक जणांच्या ठिकाणी येऊ शकत नाही ना. मला सांगा, अमोल कोल्हे यांचं काम कुठं आहे? संसदेमध्ये. त्यांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगितलं पाहिजे का हे मी करतो ते मी करतो. तुमची कामं तुम्ही जा ना त्याच्यापर्यंत. त्यांची कामं ते करतात ना संसदेमध्ये जाऊन.
काय संसदेत काय केले त्यांनी?
विरोधक काय करणार? काय मला सांगा, आता शेतीविषयी, कांद्याविषयी मग त्यांनी मुद्दे मांडले, तुम्हाला सांगतो कापसाविषयी मांडले, बैलगाडी शर्यतीविषयी मांडले. त्यांनी अजून काय करायला पाहिजे? रोजगाराबद्दल बोलतात. हां,
काय होतं का पुढं?
होतंय का नाही? आता मला सांगा, सगळी चोरांची पार्टी एका जागी आहे, एकटा माणूस किती वरून वरून ओरडणार ना? यांनी त्यांना टार्गेट केलं. मला सांगा, वळसे पाटील सांगितलं रोहित पवारांनी ना, दुधाचे रेट काय आहेत, त्यांना रेट काय भेटतात, हे तुम्ही ऐकलं ना तुझ्या भाषेत. आता तुम्हीच घेतली ना वाईट त्यांची सुद्धा. 49 रुपये रेट सरकारने ठरवून दिलेला आहे. त्या दुधाला रेट काय आहे आदिवासींना आपण देतो ते मुलांना? 186 रुपये, 186 रुपये,
146.
146 रुपये. मग मला सांगा, ते रेट कुठं, हे रेट कुठं? मला सांगा, आमच्या आज गायांना दुधाचे बाजार काय आहेत? मोदी शेटनी काय, मोदी सरकारने काय सांगितलं होतं का, हम ना खाने देंगे ना खिलाएंगे. स्वतःच खातो आणि बाकीच्यांना खाया घालतो. अरविंद केजरीवाल मुख्यमंत्र्यांना तुम्ही डायरेक्ट अटक केली, अरेस्ट. मला एक सांगा, त्यांनी असं विरोधक म्हणजे कसं असतं माहिती का? तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. एखाद्या नवीन राष्ट्राचं असेल, त्या राष्ट्रात कसं असतं, इलेक्शन झालं ना ते बिनविरोध होतं. मग त्यांनी काय सांगितलं, हे तुमच्या का असं कसं काय होतं? तर मोदींनी सांगितलं, सगळे विरोधक आपल्या संघ घ्यायचे, खाणारे पिणारे, त्यांचे आरोप करायचे, त्यांच्या आपल्यामध्ये घ्यायचे आणि त्यांना आपल्याला करून घेतलं का आपल्याला कोणी विरोधक राहणार नाही. आणि तुम्हाला मी आत्ता सांगतो, ह्या टायमाला जर मोदी सरकार आले तर शेतकऱ्यांनी वाटी वाजता येऊन सुद्धा जमणार नाही आता.
आमचं स्पष्ट मत आहे, म्हणून आम्ही स्पष्ट सांगतो, शरद पवार जोपर्यंत आहे तोपर्यंत शेतकऱ्यांचं काहीतरी होऊ शकतं.
पण शेतकऱ्यांना 6,000 रुपये सन्मान निधी मोदी देतात, काय सांगाल?
अहो, लाख रुपयाचे खतं घ्यायचे ना, 18,000 रुपये जीएसटी आम्ही भरतो. लाख रुपयाचे खतं आम्ही घेतो आणि जीएसटी सरकारला आम्ही भरतो 18,000 रुपये, त्यातले 6,000 आम्हाला द्यायचे आणि ते पण मोजक्याच लोकांना द्यायचे. तुम्ही बघा ना, ह्या गावातलं उदाहरण सांगतो मी. पंचनामे होतात, नुकसान भरपाई येतात, पण कोणाला येतात? जी गावातले प्रतिष्ठित लोक आहेत, पुढारी लोक, त्यांना येतात. गोरगरिबांना जात नाही काही. गोरगरिबांना कधी रुपये भेटत नाही इथं. सोसायटीतला एखादा कारभार असेल ना, तो कारभारीच लाल होतो, गरिबापर्यंत काय येत नाहीये.
आपला प्रश्न आहे की अमोल कोल्हे आणि शिवाजीदादा आढळराव पाटील, पण 15 वर्ष त्यांनी या विभागाचं नेतृत्व केलं, त्यांनी कामं नाही केली?
हा, बोला ना. नाहीच केली, म्हणून तर आढळराव बोलले ना, जे 15 वर्षात मी करू शकलो नाही ते 15 महिन्यामध्ये करणार. हे स्वतः आढळराव पाटील बोललेत, स्वतः आढळराव पाटील बोललेत, 15 वर्षात जे मला जमलं नाही ते 15 महिन्यामध्ये मी करणार आहे, हे आढळराव पाटील बोललेत.
म्हणजे तुमचं मत?
अमोल कोल्हेंना.
तर अमोल कोल्हेंच्यावर सुद्धा टीका होते.
टीका होणार विरोधकांचं, एक मिनिट ऐका, विरोधकांचं काम काय? टीका करणे काम आहे. विरोधक काही म्हणणार का विरोधकांनी टीका काम चांगले केले म्हणून?
सगळे भ्रष्टाचारी नेते एकत्र केले आणि मग
मला सांगा आता अजित पवार साहेब मागच्या वेळेस काय म्हणले, तुमच्या प्रचारकाला, तुमच्या नेत्याला परदेशातून मागणी आहे, बाहेरचा गट मागतोय, त्यांच्या तारखा बुकिंग होतात. आणि आता तोच सांगतोय मी याला घेऊन पस्ताव पावलोय. मग तेव्हा आणलं कसा काय? अजित पवार हे बोलतात ना अमोल कोल्हे यांना बाहेर लय माझी मागणी म्हणून, मग आता काय झालं? आणि हेच जर अमोल कोल्हे जर अजित पवार गटात असते तर मग काय केलं असतं?
पण हेच कोल्हे मागच्या 5 वर्षांच्या पूर्वी आढळरावांचा प्रचार करत होते.
करत होते ना, राजकारण इथं काही होऊ शकतं.
ते पण धुतल्या तांदळाचे असं वाटतं तुम्हाला?
आम्ही कुठं म्हणलो कोण सारखं, सगळे सारखेच आहेत. पण आमचं एक म्हणणं आहे का अमोल कोल्हे हा माणूस चांगलाच आहे, कमीत कमी अजून त्याच्यावरती एक आरोप तरी नाही भ्रष्टाचाराचा. तुमचं याच्यावर काय म्हणणे तुम्ही सांगा.
अमोल कोल्हेंनी काय प्रश्न सोडवले तुमचे मतदारसंघात?
भरपूर सोडवलेत ना, रस्त्याचा प्रश्न सोडवला आहे, पाण्याचा प्रश्न सोडवला आहे.
कुठं पाण्याचा प्रश्न?
आणि मग ही नळ योजना कुठून आलेली?
केंद्राची.
मग केंद्राची जरी असले पण त्याला पण काहीतरी लागतं ना पाठपुराठा. हा,
केंद्रामध्ये ना आढळराव.
मला सांगा, जर आपला खासदार आहे तर आपली कामं करायला वरून काय कोणी दुसरं येणार नाही ना, पंकजाताई येणार नाही किंवा सुप्रियाताई येणार नाहीये.
बरं ठीक आहे, जलजीवन मिशनचं तुम्ही बोलताय ते अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून झालं असेल.
हा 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 हा, अजून भरपूर काम झाले ते सांगणार की ना.
अजून सांगा ना.
नाही नाही, त्यांनी बैलगाडा प्रश्न सोडवला नाही.
परवानगी कुठे दिली बैलगाडा याला?
कोणी परवानगी? अहो परवानगी कोण दिली याच्यापेक्षा तो विषय मांडणे महत्वाचा आहे ना, विषय तर मांडणे गरजेचं आहे ना तिथं.
आवाज कोणी उठवला याला महत्व आहे.
मला आता भूक लागली आहे, मी असा बसतो, तुम्हाला जेवाय देणार आहेत का? मी पहिलं वरडलं पाहिजे नाव, मला भूक लागली, जेवाय द्या, पाणी द्या म्हणून, मग तुम्ही मला जेवण देणार ना.
कांदा प्रश्न पडतो. 12 रुपये किलोनी कांदा आहे, बरोबर.
12 रुपये किलो सोना भेटत आता. मला सांगा तुम्ही, सोयाबीनचं काय केलं तुम्ही?
तेच की.
आज ते जाऊन बघा की थप्पी पडली दाखवतो मी, जाऊन दाखवा त्यांना.
ठीक.
शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात अमोल कोल्हे यशस्वी झालेत का?
झालेत नाही यशस्वी.
मग तुमचं मत अमोल कोल्हेंना का आढळराव पाटलांना?
अमोल कोल्हेला.
का अमोल कोल्हेलाच का? त्यांनी काय केलं तुमच्यासाठी?
तरुण तरफदार नेतृत्व आहे आणि इथून मागे त्याने यांनी आढळरावांनी काही विशेष केलेच नाही. त्यांनी स्वतःहून सांगितलं ना, 15 वर्ष मी काही केलं नाही, आता 15 पण
म्हणजे जे काम 15 वर्षात मी करू शकलो नाही ते काम मी 15 महिन्यामध्ये करणार असं आढळराव पाटील म्हणले, असं तुमचं म्हणणं आहे.
हा, असं.
पण आता ते 15 महिन्यात करण्यासाठी तुम्हाला त्यांना संधी द्यावी लागेल. तुम्ही संधी देणार का?
मग नाही, संधी देऊन काय फायदा आहे आता? आता माझ्यासारखा माणूस
नेता काय करू शकत नाही, 15 महिन्यात काय करणार?
काय करणार आहे?
15 महिन्यामध्ये एक करायचे त्यांनी 15 महिन्यामध्ये का 15 महिन्यामध्ये, 15 महिन्यामध्ये करून दाखव, नंतर तुझ्या पाठीमागं आम्ही येऊ.
पण दादा, 15 महिन्यात करण्यासाठी त्यांना खासदार म्हणून निवडून द्यावं लागेल.
नाही नाही नाही, आता तुम्ही फक्त खुर्ची करता बोलता. हे तुम्ही बोलता खुर्ची करता बोलता. तुम्हाला खुर्ची पाहिजे, जनता नाही पाहिजे. फक्त आम्हाला खुर्ची देतपर्यंत आमची जनता आहे. खुर्ची येऊ बसते का जनता मिली काय? आढळराव पाटलांनी पहिला कोणत्यामध्ये होता? शिवसेनेमध्ये होता. शिवसेनेमधून कुठे गेला? भाजपमध्ये गेला. भाजपमधून निघाला, कुठे गेला? अजितदादाकडे गेला. हा, अजितदादानी बाबा चुलत्याला सोडलं आणि पळत सुटलाय बाजूला. आणि त्याच्या मागे जायला लोक येडी आहेत का पारुंड्यामधली? आमचा जो आहे आजी शरद पवार जो आहे हा आमचा बाप आहे मुळात. आमच्या जन्माला आल्यापासून आम्ही त्याच्याच पाठीमागे आहे. तुम्ही आमच्या किती मुलाखती घेतल्या आणि काही केलं, आम्ही बदलू शकत नाही.
म्हणजे तुमचं मत शरद पवारांना का अमोल कोल्हेंना?
अमोल कोल्हेला. अमोल कोल्हे कोणता आहे? कोणता आहे? शरद पवाराचा आहे. जो शरद पवाराच्या पाठीमागे म्हणतात आम्ही त्याच्याच पाठीमागे जाणार ना.
म्हणजे शरद पवारांनी या मतदारसंघात जरी दगड उभा केला तरी मतदान
त्यालाच, त्याला दगडाला देणार आहे.